नमस्कार मित्रांनो, भारतरत्न मालिकेतील चौदाव्या पुष्पात राजकारण क्षेत्रातील दिग्गज व थोर व्यक्तिमत्व भारतरत्न लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, भारतरत्न लाल बहादूर शास्त्री म्हणजे साधेपणा, कर्तृत्व आणि त्यागाचा महामेरू. लाल बहादूर शास्त्री हे भारताचे दुसरे पंतप्रधान होते आणि त्यांच्या साध्या पण दृढ नेतृत्वामुळे ते भारतीय राजकारणातील एक अजरामर व्यक्तिमत्व ठरले. जय जवान जय किसान हा त्यांचा मंत्र आजही देशासाठी प्रेरणादायी ठरतो. त्यांचे जीवन त्याग, प्रामाणिकपणा आणि राष्ट्रसेवेचे उत्तम उदाहरण आहे. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी उत्तर प्रदेशातील मुघलसराय येथे एका साध्या कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शारदाप्रसाद श्रीवास्तव व आईचे नाव रामदुलारी देवी होते. वडिलांचे अकाली निधन झाल्याने त्यांचे बालपण खडतर परिस्थितीत गेले. त्यांनी काशी विद्यापीठातून शिक्षण घेतले आणि त्याचवेळी स्वातंत्र्य चळवळीशी जोडले गेले. महात्मा गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी एकोणीसशे एकवीसमध्ये असहकार आंदोलनात भाग घेतला. पुढे दांडी यात्रा, भारत छोडो आंदोलन आणि अन्य चळवळींमध्येही सक्रिय सहभाग घेतला. त्यासाठी त्यांना अनेकदा तुरुंगवासही भोगावा लागला. स्वातंत्र्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये अनेक जबाबदाऱ्या सांभाळल्या आणि लोकसेवेसाठी आपले आयुष्य समर्पित केले. स्वातंत्र्यानंतर त्यांनी विविध मंत्रिपदे भूषवली. गृहमंत्री म्हणून त्यांनी पोलीस दलाच्या सुधारणांसाठी मोठे प्रयत्न केले. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या निधनानंतर एकोणीसशे चौसष्टमध्ये त्यांची भारताच्या दुसऱ्या पंतप्रधानपदी निवड झाली. अन्नधान्य उत्पादन वाढवण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञान आणि कृषी धोरणे स्वीकारली. त्यांच्या काळात एकोणीसशे पासष्टमध्ये भारताने पाकिस्तान विरोधात अभूतपूर्व धैर्याने सामना केला. जय जवान आणि जय किसान, शेतकरी आणि सैनिक यांच्या योगदानाचा गौरव करणारा हा नारा त्यांनी दिला, जो आजही प्रेरणादायी आहे. पाकिस्तानबरोबर युद्धानंतर त्यांनी ताशकंद येथे शांतता करार केला. ताशकंद कराराच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी शास्त्रीजींचे अचानक निधन झाले. त्यांच्या मृत्यूच्या कारणांबद्दल अनेक तर्कवितर्क केले गेले, पण ते आजही एक गूढच राहिले आहे. त्यांच्या साध्या जीवनशैलीमुळे आणि राष्ट्रासाठी केलेल्या कार्यामुळे त्यांना एकोणीसशे सहासष्टमध्ये मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांचा साधेपणा, प्रामाणिकपणा आणि नीतिमत्ता हे गुण आजच्या पिढीसाठी आदर्श आहेत. त्यांनी राष्ट्रहिताला नेहमीच सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. शेतकरी आणि सैनिक यांना त्यांनी दिलेली प्रतिष्ठा देशाच्या उभारणीसाठी मोलाची ठरली आहे. सामान्य माणसाचा नेता म्हणून त्यांची ओळख होती. त्यांचे जीवनकार्य आपल्याला नेहमीच कर्तव्य आणि प्रामाणिकपणाचे शिकवण देत राहील. अशा या थोर भारतरत्नास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.